नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद अहमदनगर या जिल्हा परिषद अंतर्गत अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. arogya sevika ANM या पदाकरिता जे उमेदवार अपात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये काय कारण आहे अपात्रते संबंधीचे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक महिला या पदाकरिता अपात्र उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही PDF मी डाउनलोड करून घेतो जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. तर पहा, ही PDF मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. यामध्ये जवळपास आपण पाहिलं तर आरोग्य विभाग जिल्हा परिषद अहमदनगर यांच्यामार्फत आरोग्य सेवक महिला या संवर्गाच्या पदभरतीसाठी मूळ कागदपत्रांची पडताळणी केलेल्या उमेदवारांची माहिती प्रपत्र ब आणि अपात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पदाचे नाव पहा, आरोग्य सेवक महिला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जसं जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती रिक्रुटमेंट प्रोसेस संदर्भाची, त्यामध्ये असं कुठेही सांगण्यात आलेलं नव्हतं की कोण कॅन्डिडेट या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतो. तर यामध्ये या भरती प्रक्रियेमध्ये बरेच उमेदवार हायर क्वालिफिकेशन असलेले देखील अर्ज दाखल केलेले होते. जवळपास या पदाकरिता 1000 रुपये फीस त्यांनीसुद्धा या ठिकाणी पे केलेली आहे. त्यामुळे पहा कुठेतरी या ठिकाणी सरकारचं देखील या भरती संदर्भात चुकीचं निर्णय किंवा शैक्षणिक अर्हतेसंबंधी देण्यात आलेलं होतं जाहिराती संदर्भात. ठीक आहे, तर पहा अपात्रतेसंबंधी या ठिकाणी जर आपण पाहिलं, जे उमेदवार हायर क्वालिफाय आहेत असेच उमेदवार या ठिकाणी अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. यामध्ये ज्यांचं RANM झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अपात्रता त्यांच्या नावाच्या समोर तुम्ही पाहू शकता. RANM हे पात्र आहेत, परंतु अपात्र कशामुळे झाले आहेत, ज्यांच्याकडे NCL अवैध प्रमाणपत्र नव्हतं त्यामुळे अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. आता ANM हे कॅन्डिडेट पात्र आहेत, परंतु अपात्र कशामुळे आहेत तर NCL त्यांच्याकडे नव्हतं. ठीक आहे, त्यामुळे या ठिकाणी जे काही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्या चालू आर्थिक वर्षामधलं नॉन क्रिमिनल नसल्याकारणामुळे त्यांना अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त पहा विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार ज्यांचं BSc nursing झालेलं आहे असे देखील उमेदवार या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. अपात्र विहित शैक्षणिक अर्हता नसल्याकारणामुळे अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. तसंच आपण GNM जे ज्या उमेदवारांचं झालेलं आहे असे उमेदवार देखील या ठिकाणी अपात्र त्यांना घोषित करण्यात आलेले आहे. पाहू शकता GNM पात्र उमेदवारांकरिता अपात्र विहित शैक्षणिक अर्हता नसल्याकारणामुळे या ठिकाणी अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे. तुमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचा आहे आणि तुमच्या नावाच्या समोर रिमार्क काय आहे, शेरा काय देण्यात आलेला आहे ते देखील तुम्हाला चेक करायचं आहे. अपात्रता आहे का काय कारण आहे अपात्रतेसंबंधी ते तुम्हाला चेक करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आता जे पात्र ठरलेले आहेत, जे उमेदवार सिलेक्शन झालेलं आहे आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, अशा उमेदवारांच्या नावाची यादी या 2 दिवसामध्ये अहमदनगर जिल्हा परिषद अंतर्गत लवकरच प्रसिद्ध होणार आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इतर कुठल्याही जिल्हा परिषदची अपडेट हवी आहे त्यासंबंधी कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे, त्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.